नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, गुढी पाडवा आणि चैत्र नवरात्री या दिवशी फक्त एकवीस वेळेस बोला हा मंत्र, तुमच्या सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, अगदी काही दिवसातच गुढीपाडवा येणार आहे, म्हणजेच हिंदू नववर्षाचा पहिला दिवस, चैत्र महिन्याचा पहिला दिवस. आणि या पहिल्या दिवशी गुढीपाडवा तर असतोच, त्यासोबत चैत्र नवरात्री सुद्धा सुरू होत असते. एक तारखेपासून म्हणजेच चैत्र महिन्याच्या एक तारखेपासून ही चैत्र नवरात्र सुरू होत असते. आता ही चैत्र नवरात्र गुढीपाडवा केव्हा आहे? तर आहे नऊ एप्रिल मंगळवारच्या दिवशी. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला देवघरासमोर बसून एका मंत्राचा जप करायचा आहे. हा देवी मातेचा मंत्र आहे. हा नवदुर्गेला, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करणारा मंत्र आहे. आणि प्रत्येकाने आपल्या घराच्या समोर गुढी उभारावी गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि मग त्यानंतर तुम्ही हा मंत्र जप देवघरासमोर बसून करायचा आहे. हा मंत्र एकवीस वेळेस तुम्ही करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. सगळ्यात आधी देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, हात जोडून मातेला, स्वामींना प्रार्थना करायची सुख समृद्धीसाठी, अडचणी, संकट, समस्या दूर करण्यासाठी, दुःख, दरिद्री, गरिबी दूर करण्यासाठी. आणि त्यानंतर हा मंत्र एकवीस वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मित्रांनो, अगदी शक्तिशाली चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप एकवीस वेळेस केल्याने घरातले दुःख, दरिद्री, गरिबी संपतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. माता कुलदेवी प्रसन्न होते, नवदुर्गा प्रसन्न होते. आणि एकदा की माता प्रसन्न झाली, कुलदेवी प्रसन्न झाली तर घरात सुख, समृद्धी, शांतता, आरोग्य, समाधान सगळं काही मिळू लागतं. तर नक्की गुढीपाडव्याच्या दिवशी, चैत्र नवरात्रीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एकवीस वेळेस या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.